Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर सोलापुरात देखील सासरच्या त्रासाला कंटाळून आशाराणी भोसले या विवाहितेने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणात देखील चारचाकी आणि पैशासाठी सुनेचा छळ झाल्याचा प्रकार समोर येत आहे. मोहोळ तालुक्यातील चिंचोळी काटी येथील विवाहितेच्या आत्महत्या प्रकरणी मृत महिलेच्या पतीसह सासू सासऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षणाचं माहेरघर अशी ओळख असलेल्या पुण्यात शिक्षकाने विद्यार्थ्यांना परीक्षेत पास करतो म्हणत लाखो रुपये उकळल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. इंजिनिअरिंगच्या पहिल्या वर्षाचा गणिताचा पेपर पास करून देण्यासाठी पुण्यातील वाघोली भागात असलेल्या पार्वतीबाई गेनबा मोझे या महाविद्यालयातील एका प्रोफेसरने विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने या प्रकरणी कारवाई करत या प्रोफेसरसह चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. परीक्षेत पास करण्यासाठी विद्यार्थ्यांकडून 10 ते 15 हजार रुपये घेत असल्याचा समोर आला आहे. ठाकरे गटाच्या शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांची ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाने आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊत यांचा नाशिकचे माजी जिल्हा प्रमुख दत्ता गायकवाड यांना फोन आला. यावेळी पक्षविरोधी कारवाई केल्यानं त्यांची हकालपट्टी केल्याची घोषणा करण्यात आली. सुधाकर बडगुजर यांच्या नाराजीनंतर नाशिकच्या राजकारणात मोठ्या उलथापालथी सुरू आहेत. सुधाकर बडगुजर यांनी आपण स्वतः तर नाराज आहोतच, पण महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह 10 ते 12 जण नाराज असल्याचा दावा केला होता. नाशिकमध्ये एखादा दुसरा नाराज असेल, लोकांना लाभ हवे आहेत त्यासाठी नाराजी असते. एकनाथ शिंदे सुद्धा आमच्या सोबतच असताना नाराज होते, आता महायुती सुद्धा नाराज होते. अजित पवार कधीही नाराज दिसत नाहीत, ते कुठेही असो अजित पवार नाराज नसतात. मी म्हणजे पक्ष नाही, संघटना म्हणजे पक्ष आहे. सुधाकर बडगुजर म्हणजे शिवसेना नाही, ते आमचे पदाधिकारी आहेत. भाजप आणि शिंदे गटाचा अजेंडा आहे, पक्ष फोडायचे आहे, असंही माध्यमांशी बोलताना खासदार संजय राऊत यांनी म्हटलं होतं. शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेला कोरोना आहे असं माझं मत आहे, कारण गेल्या अनेक वर्षापासून ते महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे आणि राज्यातील बहुजनांवर अत्याचार करण्याची भूमिका त्यांची कायम राहिली आहे आणि पुढेही चालू ठेवतील. त्यांच्याकडे ना कुठली विचारधारा आहे, ना कुठला अजेंडा आहे, ना कुठलं व्हिजन आहे. फक्त छोट्या छोट्या समूह गटांना भडकवायचं, आपल्या बाजूला करणं, त्यांच्यावरच अन्याय करायची अशी त्यांची भूमिका आहे. मला वाटत नाही ते धनगर आरक्षणाबाबत ते पॉझिटिव्ह असतील असं मला वाटत नाही. त्यांना फक्त धनगर समाजाच्या आरक्षणाचं राजकारण करायचं आहे, असं वक्तव्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं होतं. राष्ट्रवादीचे तत्कालीन शहराध्यक्ष अमर धुमाळ यांनी बारामती शहर पोलीस ठाण्यात गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना बारामती कोर्टात दाखल केले होते. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
पाहूया पुढील Batamya. पक्षात कोणी रडणार नाही, त्यामुळेच ते एका एकीच हकालपट्टी करत आहेत. त्यांना पुढे सांगता आलं पाहिजे, आम्ही याला पक्षातून हकललं आहे, पण जिथे राहायला आता कोणीच उत्सुक नाही. संजय राऊत ज्या ठिकाणी जातात तिथे संघटन करायला, पण तिथे विघटन होते. नाशिकमध्ये देखील लवकरच आता हेच होणार आहे, असंही पुढे गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटातील नेते सुधाकर बडगुजर यांनी काल नाराजी व्यक्त करत मनातील खदखद बोलून दाखवली होती. मात्र त्यांच्या या वक्तव्यानंतर आज त्यांची पक्षातून थेट हकालपट्टी करण्यात आल्याने मोठी खळबळ माजली आहे. सुधाकर बडगुजर यांच्यावर पक्षाविरुद्ध वक्तव्य केल्याचा ठपका ठेवण्यात आला. पक्षाच्या या कारवाईनंतर आता सुधाकर बडगुजर यांनी पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. गिरीश महाजन यांच्या कार्यालयातील अभिषेक कौल कोण आहे असा सवाल संजय राऊत यांनी विचारला. अभिषेक कौल हा ठेकेदार बिल्डर आहे. तो गिरीश महाजन यांच्या कार्यालयात बसतो. त्यांचा फोन आल्याशिवाय गिरीश महाजन आपत्ती व्यवस्थापनाची कोणतीही फाईल मंजूर करत नाही, असा दावा संजय राऊत यांनी केला. कोकण रेल्वे मान्सूनसाठी सज्ज झाली आहे. मान्सून काळात पावसाने व्हिजिबिलिटी कमी झाल्यास मोटरमनना 40 किमी वेगाने ट्रेन चालवण्याचे आदेश दिले आहेत. यंदा देशातील काही पर्वतरांगात टनेल कोसळून अपघात घडले आहेत. कोकण रेल्वेला गेल्या दशकाभरात सुदैवाने मोठे अपघात घडले आहेत. मान्सून काळात तासाभरात 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला तर गाड्यांचे ऑपरेशन तात्पुरते स्थगित करण्याचा निर्णय घेतला असून पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर ट्रेन पुन्हा सुरू होणार आहेत. राज्यात आता इयत्ता पहिलीपासूनच लष्कराचे बेसिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राष्ट्रभक्तीची भावना लहान वयातच होण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येत आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना पहिलीपासून सैनिक प्रशिक्षण देण्यात येणार आहे. राष्ट्रप्रथम ही भावना रुजवण्यासाठी हे पाऊल टाकण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी नाशिकमध्ये एका जाहीर कार्यक्रमात याविषयीची घोषणा केली आहे. माजी सैनिक क्रीडा शिक्षण, राष्ट्रीय कॅडेट कोर, स्काउट गाईड हे विद्यार्थ्यांना लष्करी प्रशिक्षण देतील. त्यासाठी राज्यातील 25.5 लाख माजी सैनिकांची मदत घेणार असल्याचे भुसे म्हणाले.
सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.